नमस्कार, मी अश्विनी स्वागत करते तुमचं आपल्या चॅनल मिडनाईट मॅनियावरती. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या भयकथेला सुरुवात करूया. आजच्या भयकथेचं नाव आहे खोपाड्यातलं भूत आणि असे लेखक आहेत नितीन खलसे गुंजोटीकर. होळी होऊन गेली होती. ऊन अधिक वाढलं होतं. शेतातली सगळी कामं संपली होती. कोदरी गावचं शिवार उन्हाळ झालं होतं. जिकडं तिकडं ओसाड वाटू लागलं. अनेक झाडांनी आपला पालापाचोळा झडून टाकला होता. आभाळाला गवसणी घालावी तशी वाळलेली झाडं आकाशाकडे आपले फाटे टवकारून उभी होती. माणूस सावली धरून बसू लागला होता. जी झाडे हिरवी होती त्या झाडाखाली पांढऱ्या कपड्यातली माणसं आराम करत होते. कोदरी गावची सुरुवातीची वस्ती लागते त्याच बाजूला एक लिंबाचं मोठं झाड होतं. त्या झाडाला सगळी लोक किसा अन्नाचा लिंब म्हणायचे. त्याच लिंबाखाली पत्त्यांचा डाव रंगायचा. जवळपास तिथं 20-25 माणसं पत्ते खेळत होती. त्यांच्यात भीमासुद्धा पत्ते खेळण्यात रंगला होता. आपल्या जवळचं एक पत्त्याचं पान खाली टाकत त्यानं रोडकडे बघितलं. त्याला त्याची बायको पार्वती रस्त्याने जाताना दिसली. पार्वतीच्या डोक्यावर फडक्याचं कापड गुंडाळलेलं बोजगं होतं आणि हातात तांब्या होता. भीमाला नजर लपवत लपवत ती भराभरा पावलं उचलत आपली पोर लैलाला चुकवून शेतात निघाली होती. लैला घरीच होती आणि ती खूप जोरजोराने रडत होती. तिला शेजाऱ्यांच्या घरी सोडून एकटीच शेतात दसकटं येचायला निघाली होती. पदरानं आपलं तोंड लपवलं. तोच भीमाचा आवाज आला, कुठं निघालीस बाई? घरी बसू वाटेना का? घरी लेकरू एकटंच हाय आणि बया बिंदास्त उन्हाच्या पाऱ्यात निघाली की कुठं? कुठं नाही, ह्या इथंच जाऊन येते लगेच, म्हणून पार्वती बोलली. लेकरू कुठं आहे माझं? म्हणून भीमानं प्रश्न उपस्थित केला. सरूच्या इथं ठेवली लैलाला, म्हणून पार्वती पुढं चालती झाली. थोड्याच वेळात लैला रडत रडत उन्हाच्या पाऱ्यात पार्वतीच्या मागे निघाली. पण रस्त्यावर कोणीच दिसलं नाही. थोडं पुढं गेल्यावर लैलाला तिची आई पार्वती गावातल्या वडाच्या झाडाखाली सावलीत घुसताना दिसली. आई दिसल्याने लैला जोरजोराने रडू लागली. तिला वाटायलं की आपण जोरात रडलो तर आपली आई मागे वळून बघेल आणि थांबेलही. पण आई पार्वतीला लैलाचा रडण्याचा आवाज गेला.
तरीही पार्वती मागे न बघताच पुढे गेली. पार्वतीला आपल्या बारक्या मुलीचं ते रडणं ऐकू आलं होतं आणि मागेही फिरून बघू वाटत होतं. काय करणार बिचारी, परिस्थिती तशीच होती. भीमासारखं पत्ते खेळायचा, काही कामधंदा करायचा नाही. 3 लेकरं घरात होती, त्यांचं खानपान कसं बघायचं म्हणून पार्वती आज दुसऱ्यांच्या शेतात दसकटं येचायला निघाली होती. काम करून 4 पैसे येतील या आशेने तिनं रडणाऱ्या आपल्या लैलाकडे बघितलं नव्हतं. तिला फक्त रोजगार आणि लेकरांना जेवण हेच दिसत होतं. त्यामुळे पार्वती गाडीच्या चालीने निघाली होती. इकडे आईने आपल्याला मागे वळून बघितलं नाही म्हणून लैलाने रडण्याचा आवाज वाढवला. तो आवाज भीमाच्या कानावर गेला. भीमा आपल्या पोरीकडे बघून म्हणाला, ये माय, अगं ये इकडं, तू कुठं निघाली उन्हातानाचं? पण लैलाने बापाकडे लक्ष न देता आपल्या आईकडे जाण्याचं ठरवलं आणि लैला रडत पाय पोळवीत निघाली. लैलाचं वय 5 ते 6 वर्षे इतकंच असेल. पायात काहीच नाही, अंगावर झगा घालून रडत रडत ती निघाली. पोरगी बी लय ताशील हाय, ये इकडं म्हणलं तर येईना, लेकरांना बी मायच लागती. म्हणून भीमा परत पत्ते खेळण्यात मग्न झाला. लैला अनवाणी पायांनी रस्ता चालू लागली. तिला थोडं पुढे गेलं की आपली माय दिसल याच आशेने ती येवल्या येवल्या डोळ्यांनी हेरत होती. पण लैलाला आपली आई काही दिसली नाही. बराच अंतर पुढे गेल्यानंतर पार्वतीने मागे वळून बघितलं की आपली मुलगी गेली की आली मागेच. पण लैला मागं नव्हती, मागं कुणीच नाही हे बघून पार्वतीने सुटकेचा श्वास सोडला आणि पुढे चालत राहिली. पण लैला मागे येत होती. रस्ता वळणाचा असल्यामुळे पार्वतीला लैला दिसली नाही. लैला आपलं पावलाला पाऊल टाकत आपली आई दिसेल म्हणून पुढे चालत राहिली. गावातून 2 वेगळे रस्ते दिसले, एक पश्चिमेकडे आणि दुसरा उत्तरेकडे. लैलाला आपली आई कोणत्या रस्त्याने गेली हेही माहीत नव्हतं. कुठं जावं काही कळत नव्हतं. उत्तरेकडे जाणारा रस्ता हा गावाबाहेरील पिराकडे जात होता आणि पश्चिमेकडील रस्ता हा खोपाड्यात जाणारा होता. खोपाडा म्हणजे एक अशी जागा जिथे कुणीच जात नाही. छोटं तळं आहे, पडीक माळरान, बिना माणसांचं आणि बिना जनावरांचं ते सुनसान ठिकाण.
इथं माळरानाचा काही भाग गुहेसारखा आणि चिमणीच्या खोप्यासारखा लांबून दिसतो. त्यामुळे याला सगळे गोदरीचे लोक खोपाडा म्हणत असायचे. सगळ्यात भयंकर म्हणजे या खोपाड्यात विचित्र घटना घडल्या आहेत. काही जणांचं असं म्हणणं होतं की खोपाड्यात एक भूत आहे आणि ते कोणालाही न दिसता त्याच्याशी सरळ कुस्त्या खेळतं. काही जण म्हणायचे की खोपाड्यातलं भूत जो तिकडं जाईल त्याची मान मोडून टाकतं. या भीतीने कोणी तिकडे फिरकत नव्हतं. काही माणसं जाण्याचे धाडस करायचे, पण खोपाड्याकडे नाही तर खोपाड्याच्या जवळ आजूबाजूच्या शिवारात. आज मात्र लैला त्या दोन्ही रस्त्याकडे बघू लागली. कुठे जावं आणि आपली आई पार्वती कुठे दिसेल याच विचारात ती थांबली होती. लैलाने मागे बघितलं आणि कुणी दिसत नसल्यानं ती चक्क खोपाड्याच्या दिशेने चालू लागली. मागं पुढं बघत लैला चालत निघाली. पार्वती बिनधास्त लेकरू घरी बसलं असेल म्हणून कामावर पोहोचली. दुपार झाली होती. सूर्य डोक्यावर आला होता. लैलाच्या पायात तिची सावली घुटमळू लागली आणि तो भकास आणि उन्हाळ प्रदेश बघून चालू लागली. लैलाने आपलं गाव, घर आणि आई खूप दूर सोडलं होतं. भर दुपारी सूर्य आग ओकत होता आणि लैलाने ऊन अंगावर घेऊन तुरुतुरु चालायला सुरुवात केली. काही वेळाने सांबराच्या झाडांची पांद लागणार होती. लैला त्या पांदेमधून पुढे गेली. पायाखाली मातीही भुरकट रंगाची आणि गरम होती. लैला चिपा खेळल्यासारखं आपलं पाऊल गवताच्या वाळलेल्या बुंध्यावर टाकत होती. काही अंतर पुढे गेल्यानंतर लैलासोबत एक वेगळाच प्रकार घडून आला. ते म्हणजे अचानक वाऱ्याची झुळूक आली आणि वाऱ्याच्या झुळकेनं लैला अचानक गरकन गोल फिरली आणि खाली पडली. इकडं तिकडं बघत ती कशीबशी उठली, पण परत तसंच घडलं. ती सारखी उठायची आणि गपकन खाली पडायची. उन्हाच्या किर्र पाऱ्यात लैलासोबत असं घडत होतं. म्हणजे ते खोपाड्यातलं भूतच वाऱ्याच्या झुळकीत येऊन लैलासोबत कुस्ती खेळत होतं. लैलाला सारखं उचलून आपटत होतं. लैला रडू लागली. तिच्या नशिबी हे काय आलं होतं कुणास ठाऊक. लेकरू कितीही आणि काहीही झालं तरी शेवटी आईकडेच जातं. पण इथे लैलासोबत वेगळंच घडत होतं. लैलासुद्धा आपल्या आईकडे आली होती, पण तिनं रस्ता चुकून या संकटात उडी घेतली होती. याच लहान लेकराला कुणी सांगायलाही नव्हतं की बाई तिकडे जाऊ नकोस, भूतखेतं असतात. ती चिमुरडी रडून रडून थकली. आपली आई शोधण्यास उठली की परत तिला फिरवून आपटायचं. हा क्रम तब्बल अर्ध्या तासांहून अधिक वेळ चालत राहिला. बिचारी भूताच्या घेरात अडकली होती, जसं की आईच्या मायेपोटी चक्क भूताच्या दाढीत.
बिचारी खूप रडली रडली, पण ती या घेऱ्यातून काही निघेना. सगळं रान फिरू लागलं. वरून उन्हाचा चटका आणि इथे रडून रडून तिचे हाल इतके बेकार झाले की ती चक्क बेहोश झाली. गुलाबाच्या फुलाच्या बागेत एखादं फूल कोमेजून लुळं पडावं तसं लैला गरम जमिनीवर खोपाड्याच्या जवळ सुनसान रानात पडली होती. काही तासाने तिला जाग आली. त्यावेळी ती खोपाड्यापासून चक्क गावाच्या शेजारीच एका रानाच्या कडेला धुऱ्यावर पडली होती. त्याच रस्त्याच्या कडेने अर्जुन नावाचा एक माणूस जात होता. त्याला लैला दिसली. त्याने इकडं तिकडं बघितलं, कोणीच नव्हतं. अर्जुनने तिला ओळखलं नाही, पण कुणाचं तरी लेकरू आहे आणि इकडे काय करत आहे या विचारानं तो लैलाच्या जवळ गेला आणि तिला घेऊन गावात आला. गावात आल्यावर त्याने तिला मारुतीच्या पारावर ठेवलं आणि विचारपूस करायला लागला. पण उन्हाने आणि तिच्यासोबत झालेल्या प्रकाराने ती जाजावून गेली होती आणि रडायला लागली. शेजारी पाजारी गावातील मंडळी पारावर जमली. एका बाईने तांब्यात पाणी आणलं आणि लैलाला पाजू लागली. उरलेलं पाणी लैलाच्या पायावर ओतलं. लैलाने आपले पाय अलगद हलवले. तिला ते पाणी टाकल्याने बरं वाटलं. काही वेळाने लैला झोपी गेली. दिवस मावळला होता तरी लैला काही उठली नाही. पार्वती घरी आली. सगळीकडे बघितलं तर लैला घरी नव्हतीच. सगळेजण लैलाला शोधू लागले. भीमाची पोर नाही ही बातमी सगळ्या गावभर पसरली. मग गावातून अर्जुन लैलाला घेऊन भीमाच्या घरी आला. लैला झोपलेलीच होती. लैला दिसताच पार्वती आणि तिच्या घरच्यांनी टाहू फोडला. रडण्याच्या आवाजाने लैला उठली. सगळ्यांना आनंद झाला लैला सापडली म्हणून. भीमाने अर्जुनाला विचारलं, पाटील, माझी पोर कुठं होती? अर्जुन म्हणाला, काय भल्या माणसा, अरे तुझी पोर खोपाड्याच्या वाट सांबराच्या वावराच्या कडेनं धुऱ्यावर झोपलेली दिसली. निस्त्या उन्हात पोर तळमळत होती, लय रडत होती. दुपारच्याला म्याच तिला घरी घेऊन आलतो, पण कुणाची पोर म्हणून म्या घरीच ठेवलं तिला. मला कानावर आलं भीमाची पोर हरवली म्हणून, म्हणून घेऊन आलो बघ नीट तुझ्याकडं. बरं झालं पाटील, लय उपकार झालं तुमचं. भीमाने हात जोडले. पार्वती आणि भीमाला आपल्या केलेल्या चुकीचा खूप राग येत होता. पार्वती थोडं मागं बघून थांबली असती तर लैलाचे हे हाल झाले नसते आणि भीमा पत्त्याच्या डावावरून उठला असता तर लैला तिथपर्यंत पोहोचली नसती. पोर खोपाड्याकडे सापडली याचं सगळ्यांना नवल वाटलं आणि सगळे घाबरले सुद्धा. सगळ्यांना पोर सुखरूप घरी आली याचं नवल वाटू लागलं. पण हे कुणास ठाऊक होतं की आज लैलानं त्या खोपाड्यातल्या भूतासंग अर्धा तास कुस्ती खेळली होती.
आज लैलाने खूप मोठा सामना त्या खोपाड्यातल्या भूताशी खेळला होता. बिचारी बेहोश होऊन पडली होती म्हणून वाचली, नाहीतर आज लैलाचं तेच झालं असतं जसं बाकी गावकऱ्यांचं झालं. आपली पोर खोपाड्यातून आली म्हणून पार्वतीने लैलाच्या अंगावरून कुटाका उतरून टाकला आणि गालाचा एक मुका घेतला. सगळेजण त्या भूताची चर्चा करू लागले आणि देवाचे उपकारही मानू लागले. पार्वतीने पोरीला आपल्या कुशीत घेतलं. लैला मात्र आता रडायची थांबली होती. आपल्या आईच्या कुशीत बसून मायेची ऊब घेऊ लागली होती. दुपारच्या उन्हातला तो भयानक प्रसंग लैलाच्या डोळ्यापुढे उभा राहिला आणि लैलाने डोळे बंद केले.